नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र कृषी विकास या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आज एका नवीन पिकाची माहिती, नवीन म्हणजे आपण या अगोदर त्या पिकाचा व्हिडिओ बनवला नाही, अशा एका पिकाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण गेल्या वेळेस झेंडू या पिकाचा व्हिडिओ, आपण पाठीमागचा व्हिडिओ झेंडू या पिकाचा टाकला होता. तर एका शेतकऱ्याची त्या झेंडू या पिकाच्या व्हिडिओला एक कमेंट आली होती की सर, झेंडू आणि पपई एकत्र लावली तर चालेल का? आणि त्याचं एक दोन महिन्यांची त्यांची पपई होती, त्या पपईमध्ये एक झेंडू लावायचा होता. पण शेतकरी मित्रांनो, मी एक खास व्हिडिओ आपण सर्वांसाठी आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि याची माहिती आपण नक्कीच आपल्या सर्व शेतकरी मित्रांना चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण माहिती घ्या आणि तुम्हाला जेवढं काय अचूक माहिती मला देता येईल तेवढी मी माहिती आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देईन. चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आपला नक्की शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. शेतकरी मित्रांनो, हे बघा, आपण आलेलो आहे आज पपई या पिका पिकाच्या प्लॉटमध्ये. शेतकरी मित्रांनो, हे आहे एक अडीच महिन्यांचा पपईचा प्लॉट. या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे आणि पाठीमागचा व्हिडिओ आपण केळी पपई ह्या झेंडूचा बनवला होता, झेंडू या पिकाचा. झेंडू पिकामध्ये आपण पूर्ण माडा एकदम त्याच्यामध्ये काहीही लावलेलं नव्हतं, असा हा झेंडूचा प्लॉट होता. आपण व्हिडिओ बघितलेला तो फ्रेश ऑरेंज ह्या व्हरायटीची आपण माहिती घेतली होती. तर या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे, याच्यामध्ये ड्रीम येलो ही झेंडूची व्हरायटी आहे आणि प्लस यामध्ये आपण पंधरा नंबर पिकाची पपई ह्याचं लागवड आपण केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे पपई प्लस झेंडू या प्लॉटमध्ये. तुम्ही बघू शकता हा प्लॉट तीन एकराचा हा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो आणि आपण याची माहिती, पूर्ण माहिती आपल्या सर्व शेतकरी मित्रांना नक्कीच देऊया. त्यामुळे हा आधी प्लॉट बघून घ्या तुम्ही, तुम्हाला कसा वाटतो प्लॉट ते नक्की कमेंट बॉक्समध्ये आपल्याला नक्की कळवा. शेतकरी मित्रांनो, आपण आज बघताय असं झेंडूचं मार्केट पण चांगलं आहे आणि पपईचंही मार्केट चांगलं आहे. पण शेतकरी मित्रांनो, आज आपण एक चांगला विचार केला तर आपण सजेशन देतोय की पपईची लागवड कुठल्या महिन्यामध्ये करावी. तर शेतकरी मित्रांनो, पपईची लागवड आपण जून, जुलै, ऑगस्ट असू द्या, जानेवारी, फेब्रुवारी या महिन्यामध्ये असू द्या, पण हा एक रिस्क घेऊन केलेला प्लॉट आहे. ह्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, रिस्क म्हणजे असं की भर उन्हाळ्यामध्ये आपण ह्या पपई प्लॉटची लागवड केलेली आहे. आपण बघू शकता हा ताग तागला ताग या तागाच्या माध्यमातून आपण या पपईची लागवड केली आणि ह्या प्लॉटचं पैसे नक्कीच शेतकऱ्यांना होतात, खात्रीशीर पैसे होतात. का तर ही उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर प पपई ही व्हरायटी पस्तीस डिग्री टेम्परेचरच्या पुढं गेल्यानंतर त्या व्हरायटीला त्रास होतो. तर ह्या आपल्याला ताग लावल्यामुळं या प्लॉटमध्ये आपण आपल्याला याचा चांगला फायदा झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, बघा तुम्ही, तर मित्रांनो, आपण बघा आता हा पपईचा प्लॉट. या प्लॉटमध्ये आपण एक तागाच्या मार्फत एक ताग लावला होता हा, आणि हा तागाच्या मार्फत आपण पूर्ण पपईची लागवड केलेली आहे यामध्ये. आणि आंतरपिकाचं जर आपण सांगितलं त्याप्रमाणे आपण झेंडूची व्हरायटी आपण यामध्ये लावली, ड्री म्हणजे पिवळा झेंडू आपण ह्याच्यामध्ये लावलेला आहे. आणि पपईचं जर माहिती आपण आता घ्यायची सुरुवात करतोय पपईच्या माहितीसाठी. पपईचं जे काही महत्त्वाचा मुद्दा आहे की शेतकरी मित्रांनो, पपईसाठी योग्य जमीन कोणती, पपईसाठी पाण्याचं नियोजन कसं करावं, पपईसाठी लागणारे खतं आणि खते पपईची घ्यायची कुठल्या स्टेजमध्ये कोणती काळजी घ्यायची, ह्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता बघतोय. तर शेतकरी मित्रांनो, पहिला आणि दुसरा एक मुद्दा असा की पपईसाठी ठेवायचं अंतर, ह्या अंतराची पण आपण योग्य माहिती आता घेतोय. तर माहिती अंतराची घेतली तर शेतकरी मित्रांनो, आपण पपई पिकामध्ये सात बाय पाचचं अंतर एक योग्य अंतर बसते. यामध्ये रोपांची संख्या पण व्यवस्थितरित्या बसते आणि दुसरी गोष्ट ॲव्हरेज पण पिकाचं चांगलं निघते. त्यानंतर आता आपण दुसरा मुद्दा घेतोय की पपईसाठी जमीन कोणती चांगली. तर तुम्ही बघा, हे एक पाण्याची निचरा होणारी पण पण चांगली काळी जमीन आहे. आपण नंतर ह्या ह्या पिकाला आपण माती दाबून घेणार आहे. माती दाबल्यानंतर चांगलं बेड तयार करून घ्यायचे आपल्याला चांगल्या हाईटवरती असं. आणि हाईटवरती बेड झाल्यानंतर पाण्यासाठी जाण्यासाठी जर पावसाळ्यामध्ये जास्त पाण्याचा जर पाऊस झाल्यानंतर आपल्याला या पिकाचा पाण्याचा जो त्रास होणार आहे मुळीसाठी, तर त्याचाही त्रास टाळण्यासाठी आपल्याला बेड बांधून घ्यायचे आहेत ह्याच्यामध्ये. व्यवस्थितरित्या बेड बांधल्यानंतर आपल्याला चांगलं चांगला फायदा आणि मुळीचं मुळीची ग्रोथ होण्यासाठी पण माती दाबल्यानंतर चांगलं होतं. तर हा झाला अंतराचा विषय, जमिनीचा विषय. आता आपल्याला ह्याचं खत व्यवस्थापन ह्या आणि खत व्यवस्थापनाची आपल्याला माहिती घ्यायची. आणि आपण एक व्हायरसचाही विषय, जो व्हायरसचा पपईमध्ये जे काही शेतकऱ्यांमध्ये जी काय व्हायरसची जी काय अडचण येते आपल्या शेतकऱ्यांना, त्याबद्दल ही एक माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर आपण आता ह्यामध्ये जे काय माहिती घेणार आहे, आता खताचं व्यवस्थापन. हे बघा, खत व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस पपई लागवड करतो त्यावेळेस लागवडीपूर्वी आपल्याला रानाची पूर्णपणे मशागत करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला पाच ते सहा ट्रॉयल्या प्रति एकर आपल्याला पपई या पिकामध्ये पिकाच्या रानामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि रान परत रोटर मारून पूर्ण रानामध्ये शेणखत मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, त्यानंतर शेणखत मिक्स झाल्यानंतर आपल्याला सात बाय पाचवरती ड्रीप हातरून घेऊन त्यामध्ये आपल्याला त्याच्यावरती बेसळचं नियोजनही करायचं आहे. दहा सव्वीस असू द्या, अठराशे चाळीस पोटॅश, एक दोन एक पोत्याचं युरिया, चांगल्या प्रकारच्या कंपनीची निंबोळी पेंड, ह्या महत्त्वाचा विषय पपई पिकामध्ये राहतो. तर आपण निंबोळी पिका निंबोळी पेंडीचाही विषय ह्यामध्ये घ्या. निंबोळी पेंड ह्या पपई पिकासाठी चांगल्या गरजेचे आहे. तर आपण निंबोळी पे निंबोळी पेंडीचा विषय चांगला लक्षात ठेवून आठवणीने टाका, ह्युमिक टाका. त्यानंतर आपल्याला I C एलचं जे काय पॉलिसल्फेट भेटतं तेही एक दोन एक पोतं आपण यामध्ये टाका. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला खत व्यवस्थापन या पिकामध्ये आपल्याला करायचं आहे. आता नंतरचा मुद्दा असा की वॉटर सोल्युबलचं नियोजन आणि लागवड केल्यानंतर आपल्याला काय काय नियोजन करायचं आहे पपई पिकामध्ये.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आता लागवड केल्यानंतर आपल्याला पपई या पिकामध्ये कोणतं नियोजन करायचं आहे हे एक महत्त्वाचा विषय आपण आता घेणार आहे. तर लागवड केल्यानंतर आपण आपल्या पिकांची जे काय आपल्याकडं रोपं जी काय येणार आहेत पिक पपईची, ते रोपं योग्यरित्या व्यवस्थितरित्या लावून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला पपईचं रोप लावल्यानंतर लगेच लाव लागवडीनंतर लगेच आपल्याला एक एक ते दोन ग्लास आपल्याला एका रोपाला पाणी लगेच पाठीमागं ओतून घेणं गरजेचं आहे. जर मल्चिंग असेल तर दोन ग्लासपर्यंत पाणी ओता, मल्चिंग नसेल तर एक ग्लास पाणी ओतलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला पपई या पिकामध्ये ड्रिंचिंग ड्रिंचिंग हे पण महत्त्वाचं आहे. पपई पिकामध्ये ड्रिंचिंग घेण्याची कारणं असं की डायरेक्ट मुळीला आपले काय जे काय आपण देतोय खायला आपण ते डायरेक्ट मुळीमध्ये जाते आणि झाडाची ग्रोथ होण्यास सुरुवात होते. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं ड्रिंचिंग आपल्याला जर्मिनेटरचं पपईला घ्यायचं आहे. जर्मिनेटर ड्रिंचिंग का घ्यायचं, तर आपल्याला झाडाच्या ग्रोथ आणि मुळीसाठी एक चांगलं काम जर्मिनेटर आपल्याला करतं. त्यामुळे जर्मिनेटरमध्ये आपल्याला एकोणीस एकोणीस पण चालेल. जर्मिनेटर प्लस एकोणीस एकोणीस आपण पहिलं ड्रिंचिंग घेतल्यानंतर आपण दोन तीन दिवसांनी लगेच पपई या पिकासाठी आपणाला ह्युमिकचं ड्रिंचिंग घेणं गरजेचं आहे. ह्युमिक आणि एकोणीस एकोणीस लगेच नंतर आपण पपई या पिकाला घ्यायचं आहे. आणि तिसरं ड्रिंचिंग आपल्याला कीटकनाशक आणि बुरशीनाशक ॲक्ट्रा आणि बाविस्टीन किंवा ॲक्ट्रा आणि रोको हे घेतलं तरी चालेल. स्लेअर स्लेअर प्रो जर घेतलं, स्लेअर प्रो थोडं महागात जातं, पण स्लेअर प्रोचा रिझल्ट पण आपल्याला चांगला भेटेल. तर आपण स्लेअर प्रोसुद्धा ह्यामध्ये घेतलं तर चालेल शेतकरी मित्रांनो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपणाला पुढचं घ्यायचं आहे ते या पिकासाठी आपणाला एक पंधरा दिवसाची आपली पपईची लागवड झाल्यानंतर आपल्याला एक ड्रिंचिंग घ्यायचं आहे कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरांचं. आणि कॅल्शियम नायट्रेट बोरांचं या पपई पिकामध्ये खूप महत्त्वाचं योगदान ठरतं. त्यामुळे आपण कॅल्शियम नायट्रेट बोरांवरती पपई या पिकामध्ये चांगलं फोकस करा आणि प्रत्येक पिकामध्येच कॅल्शियम नायट्रेट बोरांचं चांगलं फोकस केल्यानंतर आपल्याला चांगलं बेनिफिट आपल्याला नक्की भेटतं. तर आपणाला पंधरा ते वीस दिवसाचा पपईचा प्लॉट झाल्यानंतर आपण एक चांगलं नियोजन करण्यासाठी आपल्याला कॅल्शियम आणि कॅल्शियम नायट्रेट आणि बोरान हे पपई पिकाला ड्रीपद्वारे किंवा ड्रिंचिंगच्याद्वारे आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर आपणाला चालू ठेवायचे ग्रेड दोन ते एक ते म्हणजे दोन महिन्यापर्यंत चालू ठेवायचे ग्रेड आपणाला पपई पिकामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपणाला या पिप पपई पिकामध्ये चालू ठेवायचं आहे ते कॅल्शियम ते एकोणीस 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 आणि बारा एकसष्ट झिरो ह्या ग्रेड आपणाला बदलून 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 चालू ठेवायचे. एकदा एकोणीस एकोणीस, एकदा बारा एकसष्ट, एकदा एकोणीस एकोणीस, एकदा बारा एकसष्ट अशा प्रकारे आपणाला ह्या ह्या पपई पिकामध्ये आपल्याला वॉटर सोल्युबलचं चालू ठेवायचं. दोन महिन्याचा झाल्यानंतर आपणाला त्यामध्ये आपणाला पंधरा दिवसातून एकदा कॅल्शियम नायट्रेट बोरान ही ग्रेड देणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपण दोन महिन्याच्या पुढे ज्यावेळेस आपलं पपईचा प्लॉट जाईल त्यानंतर आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस प्लस बारा एकसष्ट, एकदा तेरा झिरो तीन चार किलो, एकदा बारा एकसष्ट तीन चार किलो अशा प्रकारचे एक बदलून एक नियोजन आपणाला पपई या पिकामध्ये करायचं आहे शेतकरी मित्रांनो. तर अशा प्रकारचं नियोजन केल्यानंतर आपणाला चांगल्या ग्रोथ आणि तीन महिन्यानंतर आपणाला तीन ते साडेतीन महिन्याच्या आसपास आपणाला पपई पिकामध्ये फ्लावरिंग दिसायला सुरुवात होईल.
त्या हिशोबाने आपण नियोजन करा. आणि तीन महिन्याच्या पुढे पपईचा प्लॉट गेल्यानंतर माती दाबण्यासाठी मगाशी मी ज्या प्रकारे सांगितलं त्या प्रकारे आपण माती दाबून घेऊन बेडचं नियोजन करा. आणि बेड केल्यानंतर चांगला फायदा आणि सपोर्ट, झाडांना एक चांगला सपोर्ट राहील अशा प्रकारे आपण एक बेड बनवून पपई पिकामध्ये घ्या, त्याचं चांगलं नियोजन करा. पाच महिन्यापर्यंत असं शेड्यूल घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अजून एकदा एक बेसळचं नियोजन करायचं. ज्यावेळेस आपला आपला प्लॉट फ्लावरिंग अवस्थेमध्ये चांगलं सेटिंग धरायला लागतो त्यावेळेस आपण ड्रिपरच्या खाली आपल्याला बरोबर बेसळचं एक चांगलं नियोजन करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला जे काय पोटॅशची गरज असू द्या, बारा एकसष्ट जे काय असू द्या, तेरा बारा जे काय पोटॅश असू द्या, ह्युमिक असू द्या, अठराशे चाळीस असू द्या, ह्या काही गोष्टी आहेत. निंबोळी पेंडीची परत नंतर आपल्याला काही गरज पडत नाही, त्यामुळे युरियाचं काय प्रमाण टाकू नका ह्याच्यामध्ये, नायट्रोजनची काय गरज एवढ्या पपई पिकामध्ये राहत नाही. त्यामुळे आपण बेसळचं एक नियोजन या प्रकारे आपण करा पपई पिकामध्ये. आणि ज्यावेळेस सहा ते सात महिन्याच्या आसपास पपई पीक जाईल त्यावेळेस आपण अजून एकदा कॅल्शियम नायट्रेट बोरानला चांगला भर या पपई पिकामध्ये द्या. पाण्याचं नियोजन चांगलं करा, पाणी योग्य टाईमला द्या. पावसामुळे पावसाळ्यामध्ये जर आपला प्लॉट असेल तर पाण्याचं नियोजन कमी प्रमाणात द्या. उन्हाळ्यामध्ये असेल तर झाडामध्ये सावली असेल तर सावलीच्या हिशोबाने आपण पाण्याचा वापसा कंडिशन बघून पाणी आपल्या पपई या पिकामध्ये द्या. अशा प्रकारे आपणाला सात ते साडेसात महिन्यापर्यंत पंधरा नंबरची व्हरायटी आपणाला चांगला ॲव्हरेज द्यायला आठ महिन्यापर्यंत चालू होईल. आणि तिथून पुढं आपणाला रेग्युलर आपणाला ते एकदा आपल्याला पोटॅशियम शोनाईट असू द्या, झिरो झिरो पन्नास असू द्या, ह्या ग्रेड आपणाला कॅल्शियम नायट्रेट असू द्या, ह्या ग्रेड आपल्याला कंटिन्यू रेग्युलर चालू ठेवायच्यात. आपल्याला जेवढा पपईचा माल ॲव्हरेजवरती काढता येईल, सरासरी आठ दहा रुपये जरी आपल्याला मार्केट भेटलं तरी आपण चांगला ॲव्हरेज काढून पपई या पिकामध्ये चांगलं पैसे शेतकरी मित्रांनो आपण कमवू शकता. आणि आंतरपिकाचा महत्त्वाचा मुद्दा, ज्या शेतकऱ्यांनी आम्हाला कमेंट केल्या त्या शेतकऱ्यांसाठी पण हा महत्त्वाचा मुद्दा की आपण झेंडू या पिकाचा जर चांगला फायदा पपई पिकामध्ये करून घेतला तर शेतकरी मित्रांनो चांगला फायदा याचा आपणाला नक्कीच जे पपई पिकामध्ये होऊन जाईल. त्यामुळे झेंडूची आंतरपिकामध्ये पपईसाठी विचार करा, चांगलं पैसे करून देणारं झेंडू हे पीक आपणाला पपई या पिकामध्ये आंतरपिकाचं ठरेल, आपणाला खर्च काढून देईल आणि संपूर्ण चांगला चांगला प्लॉट आपणाला केळी पपईचाही आणता येईल. या हिशोबाने आपण एक झेंडू प्लस पपईचं एक चांगलं नियोजन करा, आंतरयोग्य सोडा, पाण्याचं नियोजन करा, खताचं व्यवस्थापन करा, बेसळ खत का बेसळचं आणि प्लस शेणखतवरती चांगला भर द्या. शेतकरी मित्रांनो आपला चांगला फायदा या पपई या पिकातून नक्कीच होणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो हे नक्की मला कमेंटच्याद्वारे आपल्या कळवा. शेतकरी मित्रांनो आपणाला अजून कोणत्या पिकाची माहिती हवी असेल तर ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मला विचारू शकता. मी चांगली माहिती देण्याचा प्रयत्न आपल्या सर्व शेतकरी मित्रांच्या समोर एक चांगला चांगला मुद्दा घेऊन नक्कीच पुढचा व्हिडिओ घेऊन येतोय. खूप खूप धन्यवाद शेतकरी मित्रांनो, असाच सपोर्ट या कृषी विकासला आपला असू द्या. Thank you so much शेतकरी मित्रांनो.